हे बघा किती मोठे मोठे नांगे आहेत त्याचे. आणि हे बघा कवट्या, त्या कवट्या अशा भरतात.
टाकते कोथमीर टाकते तुम्ही धागा पकडून ठेवला म्हणून तुला बोलत होतो
हा हा हा, एक नंबर.
मिनी
मी.
राकेश, राकेश लवकर ये.
असतो त्याला
हा बघ, तिने दाबला.
तर हे नाही आवडत खायला, पेंदे नाही आवडत, ते उंडेच खाते.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा थंबनेल बघून तुम्हाला माहितीच पडला असेल की आज कशाबद्दल व्हिडिओ आहे. तर राकेश गेला होता लोणावळ्याला, तर त्या साईडला गेलेला, तर येताना तो चिंबोरा घेऊन आलाय, काळ्या चिंबोऱ्या. तर यावर्षीच्या पहिल्या चिंबोऱ्या आहेत, तर त्याचा आई आता रस्सा बनवणार आहे आज. तर बघूया आता फुल प्रोसेस कशी आहे ती आणि काय आहे ती. तर तुम्हाला पण समजेल की जर कोणाला बनवायला येत नसेल चिंबोऱ्या तर कशा बनवतात त्या आज ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे. तर आता पटकन आपण चिंबोऱ्या बघूया आणि या वर्षीच्या चिंबोऱ्या कुणी कुणी खाल्ल्या तर कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे की म्हणजे प्रत्येकाची चिंबोऱ्या बनवण्याची पद्धत वेगळी वेगळी असते. तर जी आमची पद्धत आहे ती आज तुम्हाला माहिती पडणार आहे. कवट्या वगैरे भरून वगैरे मस्तपैकी एकदम आई बनवणार आहे झणझणीत रसा. तर चला आता पहिला चिंबोऱ्या दाखवतो तुम्हाला.
हात नाही खायला बांधलेला आहे ना त्याला. नांगे पण धुवायला लागतील चांगले. तू मोडायला बघतेस ना, मोडायचा प्रयत्न करतेस ना का नाही?
करू काय? मोठ्यालाच तोडायचं, सगळेच तोडायचे आहेत ना हे बाजूचे पण.
हा हा, बाजू सगळे तोडायचे, पहिले नांगे तोडायला लागतील तुला, कारण ते चावतात ना ते ते म्हणून ते मेन पहिला तोडायचं.
का
एक चुकून तुझा बोट त्यामध्ये गेला तर तो कसा वाकून बसलाय बघ.
थांबा, त्यांनी धागा पकडून ठेवला मग.
हे हे निघाल तो धागा पकडून ठेवला म्हणून तुला बोलत होतो मी
मिनी
राकेश, राकेश लवकर ये.
आता. म्हणून म्हणून नांगा निघालेला आहे हो.
राकेश उठा. ह्याचा ह्याचा आहे ना अंगला खुल्ला.
मी मी म्हणून तुला बोलत होतो का आधी दोन्ही साईडनी मोडून घे.
हा खुल्ला एकच.
राकेश सोड ना, मी हे करतो, थांब तिला राहू दे पाण्यात.
थांब थांब, अशीच पकडून ठेवा, अशीच पकडून ठेवा.
हे बघ, हे मी तिला काय बोललं का असं हे कर आणि
तू पकडले, मी तिला फिरवते.
थांब, नको
असं मोड
आधी तोडून घे.
नको नको, नाही होणार.
असं.
मी तिला असं साफ करायला गेली हो, ती बघा, ती बघ, ती बघ.
तिने वाचला ना मग, हा जीव असतो त्याला.
हा बघ, तिने दाबला.
मिनी नको करू.
ते बघा, तिच्या इथं असं केलं ना.
पडल्यानंतर हे असं त्यातला काढायचं असतं. हे बेडकी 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 नाही, हे त्याच्यामध्ये पीठ भरणार दाखवून तुम्हाला.
बेडकी ना काय बोलतात?
आणि हे जे आहेत ना नांग्या, ते आम्ही त्याला मिक्सरला लावून त्याचा ते सगळा काढून त्यांनी मेन म्हणजे त्यांनी टेस्ट येते चांगली रश्श्याला. हे बघ, हे सगळा खडा मसाल्याची तयारी करून घेतले. चिंबोऱ्याचा रस्सा बनवायचा आहे. पहिला कांदा भाजून घेते, जमणार नाही तिथं.
कांदा थोडा लाल होत आलाय आणि आता त्याच्यामध्ये थोडा खोबरा टाकते मी. जरा मी मसाला जास्तच बनवलाय कारण चिंबोऱ्या सात आठ आहेत. जसं तुमचा असेल तशा हिशोबाने तुम्ही बनवा, कमी असेल तर कमी मसाला बनवायचा. माझ्या जास्त आहे त्या सात आठ आहेत चिंबोऱ्या. ते कवट्या आम्ही भरतो ते पण दाखवतो तुम्हाला काय काय त्यामध्ये घेणार ते. ह्याच्यामध्ये हे टाकलं आपला लसण घेतले भाजायला मसाल्यामध्ये
कांदा, सुका खोबरा आणि लसूण आणि खडा मसाला ना.
आणि खडा मसाला तो पण भाजून घ्यायचा आहे, पण तो नंतरला घेतला.
हा.
आणि हे लसणाचीच मी फोडणी देते घरामध्ये चिंबोऱ्यांना. मसाला भाजून झाला आहे तो मी काढते, नंतर मग त्यात खडा मसाला टाकते. खडा मसाला पण चांगला भाजून घ्यायचा लाल लाल करून, त्याचा स्वाद चांगला येतो. तेजपत्ता पण मी याच्यामध्येच टाकलाय. काय काय लोक वरून टाकतात पण मी मसाल्यामध्येच घेतलाय घेतलाय भाजायला. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चण्याचं पीठ पण घ्यायचं आहे, थोडा भाजून घ्यायचा तर ते चांगला त्याला सुगंध येते. बाजूला काढायला लावता गॅस. एक वाटी चण्याचा पीठ पीठ तो दोन्ही मिश्रण एक करायचा आहे. नंतर त्याच्यामध्ये काय काय साहित्य घ्यायचं दाखवते मी तुम्हाला. पीठ भिजवताना चवीनुसार हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि मिरची पावडर पण घेते, म्हणजे कोणाला तिखट आवडतो कोण कमी तिखट खातो. हळद थोडी, हे बघ चव चवीनुसार मीठ टाकते आणि कोथमीर त्याच्यामध्ये कोथमीर घेतली चवीनुसार. आणि थोडासा मसाला वाटला आहे रस्स्यासाठी, पण थोडासा ह्याच्यामध्ये पण स्वाद चांगला आहे. हे सगळं मिश्रण करून नंतर कशा भरतात ते पण दाखवेन तुम्हाला. हे एक जीव करून घेतला सगळा मसाला आणि आता भरायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने आम्ही लोक भरते त्याच्यामध्ये मिश्रण. आणि मग ते रस्स्यामध्ये नंतर दाखवेल तुम्हाला कधी टाकायच्या त्या, त्या आधी टाकायच्या नाही, त्याला एक रस्स्याला उकळी देऊन येऊन द्यायची, नंतर त्याच्यामध्ये टाकायचं.
हे नाही आवडत खायला, पेंदे नाही आवडत, ते उंडेच खाते. यातला पीठच आवडते ते. राकेशला पण माझ्या नाही आवडत. त्या मिक्सरला पिसून घ्यायच्या आणि त्याचा रस तो याच्यामध्ये टाकायचा. चालू आहे, बस झाला. चल हे सगळं काढून त्याचा गाळून शिनी रस घ्यायचा.
या साईडला चिंबोरा मस्तपैकी साफ करून ठेवल्यात आणि या साईडला कवट्या भरल्यात, हे बघा. आणि या साईडला मसाला बनवलाय,
लसण टेस्टे हा मसाला आहे, हे लसण टे वगैरेसाठी.
लसण पेस्ट वगैरे करण्यासाठी. आणि ह्याच्यामध्ये त्याच्या ज्या कुड्या होत्या त्या पिसून घेतल्या, मग तो पाणी रस्स्यामध्ये ॲड करायचा, मग अजून जास्त टेस्ट येते. हे बघा किती मोठे मोठे नांगे आहेत त्याचे, एवढे मोठे मोठे नांगे आहेत. आणि हे बघा कवट्या, त्या कवट्या अशा भरतात. आणि ह्याच्यामध्ये भरलेला जो पीठ आहे ना तो खायला एक नंबर मजा येते. हे बघा साईज. आता हे काय करायचं पहिला,
खेकडाच्या रसाला तर फोडणी देऊया पहिला. सगळं म्हणजे मसाले बनवून घेतलेत.
आता फोडणी आता फोडणी द्यायची आहे.
पातेला गरम करत ठेवला.
पातेलं थोडा गरम झाला की तेल टाकायचं त्यामध्ये पहिला.
आम्ही जरा जास्तच मी तेल टाकते, कारण का आमचा हे रस्सा जास्त बनणार आहे. नाही तर कोणाकोणाचा कमी बनवत असेल तर कमी, तर आपल्या चवीनुसार आपला तेल पण आपल्याला जसा पाहिजे तसा. लसूण थोडी लाल लाल होऊन द्यायची, नंतर मसाला टाकायचा. आता लसूण लाल झाले, त्याच्यामध्ये टाकते मालवणी मसाला. हा हा आहे धनिया पावडर, हा आपला हळदी एक चमच, आणि हे घरचा मसाला. जसा कोणाला तिखट लागत असेल तसा टाकायचा. आम्ही तर जास्त तिखट नाही खात, पण आम्ही पोरा म्हणतो झणझणीत पाहिजे आई, म्हणून हे केलंय, टाकला. तर खेकडा त्याच्यामध्ये वघारायची. चांगला मसाला लाल झाला.
जरा जास्तच झणझणीत झाला.
हम्म.
त्याला मस्तपैकी मिक्स करून घेते आई. तर फोडणी दिले त्याला उकलाई उकला येईपर्यंत थांबायचं आहे आणि त्यानंतर मग पाणी ॲड करायचं आहे त्यामध्ये. आता मसाला ॲड केलाय.
परत उकळी यायची, येऊन द्यायची, नंतरला मग त्यामध्ये त्या कवट्या टाकायच्या. हे पण टाकायचे त्याच्यामध्ये. हे जे कुड्या आपण पिसून घेतल्यात ना त्याचा पण त्याचा पण रसा टाक काढायचा आहे.
ह्या ज्या आता कुड्या पिसून घेतल्यात त्याचा वरचा वरचा काढायचा आहे.
ते ह्याच्यामध्ये याच्यामध्ये काढून घेते आधी. आधी काढून घ्यायचा भांड्यामध्ये, म्हणजे तो कस राहिला तरी भांड्यामध्येच राहील लास्टला आपण टाकतो ते.
त्या कुड्यांचा रसा घ्यायचा आहे आणि ह्या जो चुरा आहे तो एक साईडला करून घ्यायचा, नाही तर मग तो कचकचीत लागतो रसामध्ये टाकल्यानंतर. उकला केलाय आणि हा जो कच होता तो चुरा होता नांग्यांचा तो एक साईडला केलाय. आता हा पाणी याच्यामध्ये ॲड करायचा आहे.
जर राहिला असला तर चुकून म्हणून एका हात असा लावायचा.
आता कुड्यांचा पाणी टाकलं त्यामध्ये आणि त्यामध्ये थोडं अजून पाणी ॲड करतोय आणि त्यानंतर एक उकली आल्याच्या नंतरला मग ह्या
टाकायचं आहे.
कवट्या ॲड करायच्या त्यामध्ये, टोपामध्ये टाकायच्या आहेत. आता उकली आले, आता त्यामध्ये मीठ ॲड करते आई थोडा.
मीठ मीठ टाक थोडा नाही, आपला चव अनुसार, म्हणजे जसं आपल्याला पाहिजे तसं आपण. मी सध्या दोन चमच टाकते, नंतर असं वाटलं तर परत टाकायचं.
हां, फक्त कवट्यांमध्ये व्यवस्थित मीठ टाकायला लागतो ना, कारण की कमी झाल्यानंतर त्यामध्ये टाकू शकत नाही.
हा त्यात टाका, हा त्यात नंतर टाकू शकत नाही, म्हणून त्याच्यामध्ये आपल्या प्रमाणामध्ये बराबर टाकायला लागते आपल्याला. आता याला चांगली उकळी आले आणि त्याच्यामध्ये आता कवट्या आपल्याला टाकायच्या आहे, कारण का ते पीठ बाहेर निघत नाही म्हणून उकळी आल्यानंतर टाकायचं. आधीच टाकला तर सगळं पीठ ते बाहेर निघून जातं, म्हणून त्याला आधी उकळी येऊन द्यायची, नंतर ते टाकायचं. अजून थोडं पाणी टाकायला लागेल. नंतरला तुम्ही बघा रस्सा कसा होईल. त्याच्यामध्ये थालीमध्ये पाणी ब ओतून ठेवायचं एक तांब्यावर, आणि नंतर दहा पंधरा मिनिटानंतर बघायचं खोलून सिनी कसं काय झालंय ते. रस्सा झालाय बघते जरा चेक करून बघतोस काय कसं झालाय. हा
वासाने भूक लागायला लागली आता, लवकर आज लवकर जेवायला लागेल मला.
रस्सा बोला टेस्ट, रस्सा टेस्ट कर, खार आळणी कसं काय आहे ते.
हा दे दे दे.
काय देऊ पेंदा देऊ घे.
नाही, फक्त रसाच दे. पेंदा बिंदा सगळा भाताला भाताबरोबर खायचं. पेंदा, कवटी, नांगे.
बस कधी अजून
बस बस.
तरी म्हणते आली नाही, किती तरी यायला पाहिजे अजून. हे बघ,
बघितले.
हे टाकतील कोथमीर टाकते त्याच्यामध्ये,
हा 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 एक नंबर. पण हाच रसा जर चुलीवरती गावाला बनवला असता ना तर अजून टेस्ट आली असती.
अजून टेस्ट आले असते.
आता हा इकडे पण असा एक नंबरच झालाय.
तर काय कर,
चिंबोरांचा रसा हा एक नंबरच होतो, पण गावच्या पाण्यामध्ये आणि ह्या पाण्यामध्ये खूप जास्त फरक आहे.
तर गावच्या पाण्यामध्ये कसं, गावच्या पाण्यामध्ये चांगला टेस्ट येतो अजून.
एक नंबर. आता जेवण रेडी झालं आहे, आता जेवायला बसतोय आम्ही सर्व. हे बघा प्लेट रेडी केले. यामध्ये कवटी आहे, पेंदा आहे, नांगे आहेत आणि हा रस्सा आहे आणि भात, कारण की भाताबरोबर खायला मस्त वाटतं एकदम. तर राकेश पण आलाय.
ते बघ अजून पण तिथे उभी होती, ती बघ काय करते गं, तिथे जाऊन उभी राहिले दोन पायावर.
मिक्कू लगेच खुश होते कोण पण आला काय. निलेश आलाय.
एकदम नॅचरल. Hello guys.
<laughs>
Hello guys, ही तीनशेला भेटली.
या वर्षाची पहिली खेकडी आहे ती
तीनशेला म्हणजे
ये
चिंबोरी.
तीनशेला सहा.
देऊ काय?
चांगले भेटले, पन्नासला एक पडला गावठी वरून ना.
भातच नाही घेतला मी.
गावठी.
तो दे भात.
ह्या.
काय शिल्पा रिॲक्शन?
आई, हा भात द्या.
नाही पण शिल्पाला उंडा आवडतो.
राकेश, हे पण हा हुंडावाला दिला म्हणून त्यांना पहिला.
हा दे ना.
देऊ ना
हा.
आर्किट आहे ना.
त्याला पण आवडतं. राकेश
लावडे.
राकेश, हे पण देऊ ना पेंदा?
नांग नांगडा दे, पेंदा पण.
नकली दात पडतील काय?
नकली सगळेच जात नकली. मैं तो कुछ और ही सोच रहा था.
<laughs> एवढा भावासाठी थांबला, एवढा भुकेचा वय.
त्यांचा एक्सप्रेस
हा तरी ते.
ती डाळ दे ए वय शिला भात नको घेऊ.
नाही घेताय मी चम्मच घेते.
ज्याला नाही आवडत आहे नका खाऊ आता काय. ती डाळीची टोपशी दे इकडं.
मेन मजा येते कवटी खायला. त्या आतमधला जो पीठ भरलेला असतो ना तो खायला मजा येते. काय शिल्पा?
हलव नाही जाग्यावर ना.
छान.
मिनी?
कपाळाला आहे काय बघ, छान बोलते दोघींच्या पण.
तर मित्रांनो आता जस्ट जेवून झालो आहे, बसलो आहे. जेवण एक नंबर झाला होता. आणि या वर्षीच्या पहिल्या चिंबोऱ्या कोणी कोणी खाल्ल्यात कमेंट करून नक्की सांगा. तर आता हा व्हिडिओ इथेच संपवतोय. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.